Teach with Shanavi तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ओवेल टीम्समधल्या ओवेल पेअर्सबद्दल. कालच्या किंवा मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की पाच ओवेल्स असतात आणि ओवेल ज्यावेळी आपण मुलांना रीडिंग करायला शिकवतो त्यावेळी ओवेल pairs बनवल्या जातात. तर हे प्रोनाऊन्सिएशन किंवा हे रीडिंग करताना थोडं अवघड जातं, कारण दोन ओवेल ज्यावेळी एकत्र येतील, जसं की ए ई किंवा E I, I E, E A, O U, O I या पद्धतीचे ओवेल ज्यावेळी एकत्र येतील त्यावेळी ते कसे वाचायचे हे मुलांना लक्षात येत नाही. तर काल आपण ओवेलच्या पेअरसुद्धा पाहिलेल्या आहेत या पद्धतीने आणि त्यातले काही ओवेल्स आपण पाहिले की जे एक रूल फॉलो करत होते की ज्यावेळी ते एकत्र चालतात त्यावेळी, ज्यावेळी ते एकत्र असतात त्यावेळी ते पहिल्या शब्दाचा साऊंड म्हणला जातो. जसं की ए आय एकत्र असतील तर ए ए हा शब्द वाचला जातो, ए वाय एकत्र असतील तर ए वाचला जातो, ई ए एकत्र असतील तर ई वाचला जातो, ए वाचला जातो, ई वाचला जातो. तर या पद्धतीने आपण कालच्या व्हिडिओमध्ये माहिती घेतली. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ज्या काही या ओवेल्स टीम्स आहेत त्या टीममध्ये असे काही ओवेल साऊंड आहेत की जे एकापेक्षा जास्त साऊंड तयार करतात. तर कोणते आहेत ते ओवेल pairs ते पाहूयात. तर ह्या ज्या vowel pairs आपण काल तयार करून घेतल्या होत्या त्यातील काही vowel pairs अशा आहेत ज्या एकापेक्षा जास्त साऊंड तयार करतात. तर त्या pairs कोणत्या आहेत तर E A, I E, O O, O U आणि ओ डब्ल्यू. तर ओ डब्ल्यू हा ओवेल नाही आहे, पण आपण काल पाहिलं की जसं इथं आपण वाय सुद्धा एक्झाम्पल घेतले होतं ए वाय आणि ई वाय, तर त्याच पद्धतीने काही वेळा डब्ल्यू सुद्धा ओवेलचा साऊंड क्रिएट करतो म्हणून त्याला ओवेलमध्ये म्हट वाचलं जातं. तर हे तुम्ही मुलांना आधी सांगायचं आहे. त्यानंतर ज्यावेळी या ओवेल पेअर्सची मुलांना माहिती होईल आणि हे ओवेल पेअर आहेत ज्या एकापेक्षा जास्त साऊंड क्रिएट करतात त्यांचे एक्झाम्पल तुम्ही मुलांना सांगायचे आहेत. बघा, ई ए ही एक ओवेल पेअर आहे, ई ई ए ही एक ओवेल पेअर आहे, पण ती एकापेक्षा जास्त साऊंड क्रिएट करते. तर कोणते कोणते आहेत ते साऊंड, जसं की ई, ई ट, ई. बघा आपण इथं ईचा साऊंड ई वाचत आहोत, टी, त्यानंतर बीट या पद्धतीने. त्यानंतर आणखीन एक साऊंड आहे तो म्हणजे ॲ, जसं की हे, ॲड, ब्र एट, ब्र एड, ह एड, ए, ग्र एट, ब्र एक, ए. तर या पद्धतीने ई ए या ओवेलने दोन ओवेल्स एकत्र आले आणि त्यातून तीन साऊंड तयार झालेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट ओवेल आहे I E. I E हा हे आय आणि ई हे दोन ओवेल ज्यावेळी एकत्र येतात त्यावेळी ते दोन साऊंड तयार करतात. जसं की I example आहे डाय आणि पाय.
त्यानंतर नेक्स्ट ई. ई हा एक साऊंड तयार होतो आय ईने, जसं की थीप आणि पीस हे आहेत काही एक्झाम्पल की I E हे ओवेल कोणते दोन साऊंड तयार करतं. त्यानंतर नेक्स्ट ओ ओ. ओ ओ हा उ साऊंड तयार करतो, पण त्या ऊमध्ये उ एक ऱ्हस्व उ आणि एक दीर्घ उ असा आहे. तर ते बघा सून आणि मून, हे चुकून झालेले ऊन. बघा उ सून, यामध्ये उ आपण खूप वेळ म्हणत आहोत सून किंवा म ऊन, म ऊन. त्या आणि दुसरा उचा साऊंड आहे तो म्हणजे बुक, लुक. यामधला उचा साऊंड आपण असा जोर देऊन किंवा जास्त वेळ लांबून म्हणत नाहीये, तर पटकन म्हणून टाकतोय बुक, लुक. पण तसं सून, सून, मून. तर हे आहेत ओ ओचे दोन साऊंड. त्यानंतर ओ यू, ज्यावेळी ओ आणि यू एकत्र येतात त्यावेळी यांचे सुद्धा दोन साऊंड होतात. पहिला साऊंड आहे आव, आव. एक्झाम्पल आहे आउट, बघू शकता तुम्ही आउट, अबाउट, अबाउट. त्यानंतर दुसरा आहे साऊंड you, you. Example आहे यू आणि ग्रुप, ग you, group. त्यानंतर शेवटचा ओवेल आहे ओ डब्ल्यू. डब्ल्यू ह्याला आपण ओवेल साऊंड येत असल्यामुळे ज्यावेळी ओ आणि डब्ल्यू एकत्र असतात त्यावेळी यांचा साऊंड ओवेल सारखा येतो, म्हणून याला ओवेलमध्ये कन्सिडर केले गेलेलं आहे काही शब्दांसाठी. याचे दोन साऊंड असतात आव, आव. एक्झाम्पल आहे आउल, क्लाउन, आउल, क्लाउन. आणि दुसरा साऊंड आहे ओ. एक्झाम्पल बघा ब्लो, क्रो, ब्लो आणि क्रो. तर या पद्धतीने असे काही ओवेल्स pairs आहेत किंवा असे काही असे काही ओवेल्स आहेत की जे ज्यावेळी एकत्र येतात त्यावेळी एकापेक्षा जास्त म्हणजे दोन किंवा तीन साऊंड त्यांचे तयार होतात. तर हे मुलांना माहिती असणं आवश्यक आहे. ज्यावेळी मुली रीडिंग करणार आहेत त्यावेळी मुलांना हे समजलं पाहिजे की जर ई ए हा पॅटर्न आपल्याला एखाद्या शब्दामध्ये दिसला तर त्यावेळी कोणता साऊंड कधी रीड करायचा. आता यामध्ये आणखीन एक गोष्ट म्हणजे की तुम्ही या पॅटर्नला कोणताही रूल नाही आहे की कधी ए साऊंड वाचायचा, कधी ई साऊंड वाचायचा किंवा कधी I sound वाचायचा, कधी ई साऊंड वाचायचा, तर कोणताही रूल नाही आहे त्यासाठी. तर हे प्रॅक्टिसनेच मुलांना जमायला लागतं. तर हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.